आज आपण छोले बनवणार आहोत. अर्धा किलो छोले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये लवंग टाकलेले आहेत, तमालपत्र टाकू, दालचिनीचा तुकडा टाकू अर्धा, मीठ आणि हळद टाकून शिजवून घेऊ आपण याच्यामध्ये. छोलेसाठी मसाला सांगते. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, 3 मिरच्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. आणि कांदा, मिरची, लसूण मी हे भाजून घेते आणि आपण वाटण तयार करू भाजून शनी. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू आपण. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. हलकासा रंग चेंज करू फक्त आपण ह्याचा कांद्याचा. झालं, आता आपण हे वाटून घेऊ. घेतलेलं आहे, त्याच्यातच आपण त्या मिक्सर जारमध्येच कोथिंबीर टाकू. आता हे सगळं मी वाटून छोलेसाठी मसाला दाखवतीये. त्यासाठी कांदा वगैरे आपण जो भाजून घेतला होता त्याचं वाटण आहे, छोले मसाला घेतलेला आहे, अजून जिरा पावडर आहे, हळद आहे, धनिया पावडर आहे आणि गरम मसाला आहे. आता चला आपण फोडणीची तयारी करू. कढई ठेवली होती, त्याच्यात तेल टाकले, त्याच्यात जिरा टाकू 1 चमचा. जिरा चांगला तडतडला की आपण जे वाटण केले होतं ते वाटण टाकून घेऊ. गॅस बारीकच ठेवू. त्याच्यामध्येच आपण आलं लसूण पेस्ट टाकू. आता चांगलं परतून घेऊ. चांगलं परतून घेऊ मसाला आपण. ह्याच्यात आपण जे वाटण घेतलं होतं ते पाणी जरा टाकू याच्यामध्ये, शिजल थोडंच टाकू, अगदी थोडं. आणि त्याच्यावर झाकण टाकून थोडा वेळ शिजत ठेवू आपण ह्याला. जिरा पावडर टाकलेली आहे, चना मसाला टाकते, धनिया पावडर टाकलेली आहे, हल्दी पावडर टाकलेली आहे. सगळंच एकदम टाकून घेऊ आपण. गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊ अगदी. मीठ आधी आपण शिजताना मीठ टाकलेलं होतं छोलेमध्ये.
आता ह्याच्यात थोडं पाणी टाकून मसाले शिजायला ठेवू आपण. थोडं उगं पाणी, मिक्सरमध्ये जे वाटण वाटलं होतं ना तेच पाणी टाकते, मसाला शिजायला ठेवते. मस्त झाकण टाकून देऊ आपण आता. त्याच्यात आपण थोडं तांबडं तिखट टाकू, थोडं उगं हलवून घेऊ. चांगला शिजलेला आहे मसाला. झाकण ठेवलं होतं 5 मिनिटासाठी मी, थोडं पाणी टाकून. आता त्याच्यात आपण हे जे छोले शिजवले आहेत ते टाकून घेऊ, छोले शिजवलेले. त्याच्यात थोडं मीठ टाकू, थोडंच टाकू का की आपण शिजताना टाकलेलं आहे त्यामुळे थोडं मीठ टाकलेलं आहे. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता ह्याच्यामध्ये आपण जे छोलेचं पाणी होतं ते टाकून घेऊ थोडं आणि याला शिजत ठेवू मसाल्यांना थोडा वेळासाठी. हे आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भटुऱ्याबरोबर तर अतिउत्तम लागते, खाऊ शकतो. आता ह्याच्यावर झाकण ठेवू आणि 5-10 मिनिटासाठी आपण शिजून घेऊ याला व्यवस्थित. तयार आहे आपली छोलेची भाजी. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.